राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे SS news live.
जय हिंद. आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुराज्य मोहीम राबवण्यात येत आहे. हीच मोहीम आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मंगळवारी 6 मे रोजी येत आहे. शासकीय विश्रामगृह बीड येथे सकाळी 11 वाजता हे मोहीम चालू, बैठक चालू होईल. या बैठकीला संबोधित करण्यासाठी ॲडव्होकेट मनीष मोडक, सचिव महाराष्ट्र राज्य व डॉक्टर अभिजित मोरे, प्रवक्ता महाराष्ट्र राज्य आम आदमी पार्टी हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच बीड जिल्ह्यामधील होत असलेले शेतकऱ्यांची पिळवणूक, शेतीमालाला भाव नसणे, शेतकऱ्यांच्या कोणतंही अनुदान न भेटणे व कार्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीबाबत मार्गदर्शन करणे, नवीन कार्यकर्ते जोडणे, कार्यकारिणी बनवणे आणि तसेच या सर्व गोष्टींवरती विचारविमर्श करण्यासाठी व कार्यकर्त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. आणि ह्या मोहिमेच्या अंतर्गत ही मोहीम 1 मे पासून ते 15 मे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये बैठका होत आहेत. आणि आल्याच्या नंतर इथून दुपारी 2 वाजता आपल्या बीड जिल्ह्याचे स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख, मसाजोग या गावची भेट घेऊन तेथील देशमुख कुटुंबियांची सद्भावना भेट घेऊन तिथून नंतर लातूरकडे रवाना होईल. तरी सर्व बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक, कार्यकर्ते यांनी या बैठकीत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.